विजय सोप्यावर बसून पेपर वाचत असतो इतक्या दारावरची बेल वाचते तो पेपर समोरच्या टेपलावर ठेवून पुढे होत दरवाजा उघडतो तर दरवाजात रमेश उभा असतो त्याला आत घेताच रमेश घरी कोणीच नाही वाटतं विजय नाही तू बस मी तुझ्यासाठी चहा घेऊन येतो रमेश नाही नको मी आत्ता चहा घेतला आहे विजय सहज आलो सहज आला होतास की काय काम होतं रमेश समोरच्या सोप्यावर बसत तुला उमाबद्दल काही कळले की नाही विजय उमाबद्दल तिचे काय झाले रमेश दोन वर्षापूर्वी ती गेली विजय काय अशी कशी गेली काही दिवसापूर्वीच आपल्या इमारती तिच्या कोणी ओळखीच्या माणसांना भेटायला आली होती तेव्हा आमचा छान संवाद झाला होता तेव्हा तर ती चांगली ठणठणीत होती असे अचानक तिला काय झाले मला फोन तरी करायचा रमेश तू गावी होतास ना तुला फोन करत होतो पण लागला नाही तुला फोन लागू नये तसा काही उपयोग नव्हताच विजय तू गेला होतास ना तिच्या अंत्यसंस्काराला रमेश हो मी गेलो होतो पण ते सारे मला पाहत नव्हते ती अविवाहित तरुण मुलगी असल्यामुळे तिला अंत्यसंस्कारापूर्वी अगदी नवीन नवीन सारखे नटविले होते तिचे लग्नही लावले मी जड मनाने अक्षताही टाकल्या हे सारे करताना माझ्या डोळ्यातून अक्षरच गंगा जमुना वाहत होत्या विजय नक्की काय झाले होते, होते आजारी होती का काही मोठा आजार झाला होता का तिला मला सविस्तर सांग जरा रमेश तिच्या घरचे म्हणत होते की तिने रस्त्यावरील गाडीवरचे काही बाई अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे तिला विषबाधा झाली आणि त्यामुळे तिची तब्येत बिघडून तिचा मृत्यू झाला विजय हे कसे शक्य आहे मला नाही वाटत की नुसत्या अन्नातून विषबाधा झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला असेल इतकीही ती लेची पेची नव्हती नक्कीच काहीतरी दुसरे कार्यच असणार तिचे कोणासोबत प्रेम प्रकरण वगैरे सुरू होते का रमेश त्याबद्दल मला तरी काही माहीत नाही पण मी माहिती काढल्यावर मला बाहेरून असे कळले आहे की ती उंदीर मारण्याचे विष पाहिलेली होती कित्येक तास तिने ते कोणाला कळू दिले त्या तीचा शेरा त्या नाही त्यामुळे ते तिच्या शरीरात चांगलेच भिनले त्यामुळेच कदाचित डॉक्टरांनाही तिला वाचवणे शक्य झाले विजय म्हणजे उमाने आत्महत्या केली आहे तिच्यासारख्या खुलास मुलीने आत्महत्या करणे तसे थोडे पचायला जडच आहे सध्याच्या स्वार्थी जगातही कोणाचे कोणाला पडलेले नसताही लोक आत्महत्या करतात हे जरा विचित्रच वाटते आज सगळ्यांना माहीत आहे हे जग कोणासाठीही कधीही थांबत नाही आता तिने आत्महत्या केली तिच्या घरच्यांना प्रचंड दुःख झाले असेल पण तरीही ते किती दिवस रडतील फार फार महिनाभर त्यानंतर तरी ते आपल्या जगण्यात तर रमायला सुरुवात करतीलच तिच्या आत्महत्या करण्याने तिने कोणता प्रश्न तर नक्की सोडविला नसेल उलट तिची आत्महत्या तिच्या घरच्यासाठी नवीन प्रश्न निर्माण करून गेली आहे ज्या घरातील व्यक्तीने आत्महत्या के केली आहे अशा घरातच सातवतनाला जाणंही फारच विचित्र वाटते कारण त्यांच्या मनात सतत हाच विचार सुरू असतो की समोरच्या समोरच्यांच्या प्रश्नाला काय उत्तर द्यायचे खरे कारण सांगत सांगता येत नाही आणि खोटे बोलणे अवघड होऊन बसते रमेश हो मलाही ती असे काही करेल असे स्वप्नातही वाटले नव्हते तिचा भाऊ माझा खास मित्र त्यामुळे तिच्यात आणि माझ्यात खास मैत्री पण तिच्या भावाने आमच्या मैत्रिणीवर कधीच प्रश्नचिन्ह निर्माण केले नाही त्याचा तिच्यावर प्रचंड जीव होता तिच्या अशा अचानक जाण्याने तो खूपच खचला आहे ती तिच्याशी ती तिशीच्या जवळ असतानाही तिला त्याचे लग्न झाल्यासारख झाल्या खेरीचं लग्न करायचे नव्हते ती फारच हव्या मनाची होती कोणताही दुःख तिला पावत नसे विजय सध्याच्या युगात हळ्या मनाचे असणे हेच एक समस्या झालेली आहे कारण आज कोणालाही कोणाचेही मन दुःख विताना काहीच वाटत नाही मला तर वाटते तिच्या आई वडिलांनी तिचे लग्न उरकून टाकायला हवे होते कारण तसेही तिने तिच्या आयुष्यात कोणतेही फार मोठे ध्येय डोळ्यासमोर ठेवलेले नव्हते ती मुलगी संसारात आणि माणसात रमण्यास योग्य होती आता काय बिचारीची सारी स्वप्ने स्वप्नेच राहिले तिच्या जाण्याचे कळताच क्षणभर मला प्रचंड वाईट वाटले होते पण तिने आत्महत्या केली हे कळताच मात्र माझ्या वाईट वाटण्याची तीव्रता कमी झाली का कोणाच जाणे कोणी आत्महत्या केली मग ती कोणत्याही कारणाने का असे ना आम्हाला त्याचे फारसे वाईट वाटत नाही या जगात कोणत्याही मनुष्याला आत्महत्या करायला लागावी असे कोणतेही कारण अस्तित्वातच नाही या मताचा मी आहे मनुष्य प्राणी सोडून इतर प्राणी कुठे आत्महत्या करतात मनुष्याच्या आत्महत्येला जर कोणती गोष्ट कारणीभूत असतील तर त्या मानवी समस्या नक्कीच ना नाहीत त्याला जर काही जबाबदार असेल तर तो म्हणजे अतिविचारी मानवी मेंदू रमेश तू बरोबर बोलत आहेस एका एक समस्येतून जाणारे दोन व्यक्ती आत्महत्या करीत नाही हजारो लोकांचा प्रेमभंग होतो विश्वासघात होतो असाध्य आजार होतात आर्थिक नुकसान होते संकट येतात पण त्या हजारातील फक्त एकदाच आत्महत्या करतो विजय आत्महत्येचा विचार कोणाच्या मनात एका दिवसात कधीच अचानक येत नाही प्रत्यक्ष आत्महत्या करण्यापूर्वी कित्येक दिवसा अगोदर हो तो त्याच्या मेंदूत घोळत असतो असा विचार करणारे लोक कधी कधी अचानक उत्साहितपणेही वागायला लागले असतात जे नैसर्गिक नसते म्हणजे ती तिच्या घरच्यांना आणि आनंदात असल्याचे दाखवत होती ते खोटे होते वास्तवात ती आतल्या आत मानसिकदृष्ट्या पोखरली जात होती एक मुलगी म्हणून तिच्या घरच्यांनी तिच्या वयाचा इतर मुलींच्या दृष्टिकोनातून तिचा विचार करायला हवा होता तिचे लग्न झाले नसतानाही ती तिच्या सर्व मित्रमैत्रिणींच्या लग्नात उत्साहाने सहभागी होत होती हे खरे तर चांगले लक्षण नव्हते आज पालक आपल्या मुलींसाठी सर्व संपन्न निर्वेशनी सरकारी नोकरी असणारा श्रीमंत स्वतःचे घर असणारा आणि कुटुंबापासून विभक्त राहण्यास तयार असणारा त्यांच्यासोबतच आपल्या जातीतील मुलगा शोधत असतात त्यामुळे मुलीची मुली लग्नाची वय उलटून जातात त्यातल्या त्यात सामान्य घरातील सामान्य मुली लवकर लग्न करून आपल्या सामान्य संसारात रमून सामान्य सुखे उपभोगतात उपभोगत सामान्य आयुष्य सुखासमाधानाने जगत राहतात त्यांच्या मनात आत्महत्येचे विचार येत नाहीत कारण त्यांच्या डोक्यात सतत फक्त आपले पोट भरण्याचा विचार असतो बाकीच्या गोष्टींचा विचार करायला त्यांना वेळच मिळत नाही रमेश तू बरोबर बोललो आहे बोलतो आहेस रस्त्याच्या कडेला उघड्यावर संसार थाटलेल्या लोकांनी आत्महत्या केल्याच्या बाबतीत कधी वाचण्यात येत नाहीत विजय त्या येणारही नाहीत कारण त्यांना फक्त आपले पोट भरण्याची चिंता असते बाकी कोणत्याही संसारिक मोहात ते फार गुंतलेले नसतात त्यांच्या स्त्रियांना कधी पाहिले आहेस एखाद्या सुपर मॉडेललाही लाजवेल अशी त्यांची अंग काठी असते तर दिसायला रेखीव आणि फारच सुंदर असतात पण तरीही उघड्यावर त्यांच्या भोग पडलेल्या कपड्यातून डोकवणारे त्यांचे अंग कोणी पाहतही असेल यांनी त्यांना अजिबात चिंता नसते रोज काम करायचे संध्याकाळी मस्त मटण शिजवायचे त्यासोबत थोडी दारू ढोसायची आणि जगाची आणि उद्याची चिंता न करता मस्तपैकी ताणून द्यायचे रमेश हो कधी कधी मला ते लोक आपल्यापेक्षा सुखी वाटतात कारण त्यांना पोटाची सोडली तर बाकी कशाची फारशी चिंता नसते विजय अगदीच असे नाही त्यांचीही नक्कीच काही स्वप्ने असतील पण शिक्षणाच्या अभावामुळे कदाचित ती फार मोठी नसतात अज्ञानात सुख असते म्हणतात ते काही खोटे नाही तसे पाहिले तर वास्तवात कोणत्याही मध्यमवर्गीय माणसा माणसा इतके त्यांचे स्वप्न असते तरी ते अतिसामान्य आयुष्य जगतात माणसाच्या आयुष्यात काहीतरी भव्य दिव्य मिळवण्याची हट्टासहज कधी कधी त्याला मृत्यूचा जवळ घेऊन जातो रमेश तुझे तरी काय वेगळे आहे तूही एका ध्येयाने पछाडलेले असल्यामुळेच अजूनही अविवाहित आहेस तुझ्या आयुष्यात इतक्या स्त्रिया येऊनही कोणाच्या प्रेमात गुंतून पडल्या नाही तू तुझे ध्येय साध्य केलेस का तुझ्या मनात असा आत्महत्येचा विचार कधी डोकावला नाही नाही ना विजय मी फक्त एक विचारी माणूस नाही तर अति विचारी माणूस आहे त्यामुळे या जगातील जागण्याला जगण्याला तसा काही अर्थ नाही हे सत्य मी जाणतो पण मला नेहमी वाटते जर परमेश्वराने आपल्याला माणसाचा जन्म दिलेला आहे तर निदान आपण जोपर्यंत आपल्या जीव आहे तोपर्यंत जगण्यातील मज्जा लुटण्यासाठी तरी जगले पाहिजेत त्याला पर्याय असू शकत नाही आत्महत्या करणे म्हणजे जगण्यापासून पळण्यासारखे आहे तसा ही जो जगण्यापासून पळण्याचा प्रयत्न करून पाहतो तो, तो आत्महत्या करण्यापूर्वीच मेलेला असतो कोणत्याही आत्महत्येने या जगातील कोणताच प्रश्न कधीही सुटलेला नाही आणि भविष्यातही सुटणार नाही रमेश तू अजूनही माझ्या प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही स विजय रमेश हे सत्य आहे की आपल्या जगण्याला काही अर्थ नाही असे कधी कधी मलाही वाटून जाते मलाच काय प्रत्येक माणसाला त्यांच्या आयुष्यात हे असे कधी ना कधी वाटून जातेच त्यात काही नवीन नाही उमाने आत्महत्या करण्याला एक कारण असू शकते ते म्हणजे लग्न अथवा प्रेमभंग दुसरे कोणते कारण असण्याची शक्यताच नाही हे तुलाही चांगलेच माहिती आहे रमेश हे बाकी तू बरोबर बोललास तशी तिच्या घरी काही आर्थिक समस्या नव्हती हो तिचे घरचे तिचे लग्न लावून द्यायला कधीही तयार होते कदाचित तिला लग्नच करायचे नसेल त्यामुळे लग्न करण्याच्या विचाराने तिला मानसिक त्रास होत असेल अथवा अथ्व, तिला ज्याच्यासोबत लग्न करायचे असेल तो लग्नाला तयार नसेल अथवा तिचे प्रेम दुसऱ्या कोणाचे तरी झाले असेल विजय हे बाकी तू बरोबर बोललास आयुष्यात अपयश पचवता येणे खूप महत्त्वाचे असते ज्यांना ज्यांना त्यांच्या आयुष्यात अपयश पचवता आले ते पुढे जाऊन त्यांच्या आयुष्यात खूपच यशस्वी झाले रमेश तुला नाही का अपयशाची भीती वाटत विजय पूर्वी वाटायची आता नाही वाटत ज्या दिवशी माणूस त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठे अपयश पचवतो त्यानंतर कोणत्याही अपयशाचे अपयशाची त्याला काहीही वाटण्याचे होते ते मोठे अपयश जास्तीत जास्त वेळा माणसाला आत्महत्या करण्यात प्रवृत्त करते त्यामुळे माणसाच्या आयुष्यात जितके यश महत्त्वाचे आहे तितकेच अपयशही महत्त्वाचे आहे सतत यश मिळव मिळवणाऱ्या अपयश पचविणे जड जाते सतत यश मिळविणाऱ्यांना अपयश पचवणे जड जाते रमेश हे बाकी खरे सतत सुखाशी ना आयुष्य जगणारा आपल्या आयुष्यात येणाऱ्या संभाव्य दुःखांच्या कल्पनेनेही आत्महत्या करतो विजय त्यामुळे ज्यांचे आयुष्य अनेक चढउतारांनी आणि सुखदुखाने भरलेले असते ते, ते सहज आत्महत्या करीत नाहीत रमेश उमाची आत्महत्या ही काहीच्या मते एक सामान्य आत्महत्या असली तरी माझ्या नजरेत मात्र कोणत्याही स्त्रीची आत्महत्या ही एक सामान्य आहे समाजाने आत्महत्या करणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या आत्महत्येच्या कारणाचा डोळसपणे अभ्यास करायला हवा ज्या कारणाने स्त्रियांच्या मनात आत्महत्येचा विचार डोकावतो ती कारणे दूर करण्यासाठी समाजाने प्रयत्न करायला हवा कुटुंबातील स्त्रियांसोबत सर्वच अगदी सर्वच विषयावर मोकळा संवाद व्हायला हवा जो आज आपल्या समाजात कदाचित कदाचित होत नाही विजय तू अगदीच योग्य ते बोललास माझी व्यक्ती कोणत्याही स्त्रीसोबत अगदी कोणत्याही विषयावर चर्चा करायची तयारी असते उमा माझ्यापेक्षा वयाने फारच लहान असली तरी आमच्यात उत्तम संवाद व्हायचा पण मागच्या काही वर्षात आमची भेट बऱ्याचदा झाली पण संवाद मात्र झाला नाही तो व्हायला हवा होता तो न झाल्याची खंत मला आयुष्यभर राहील आत्महत्येसारखे विचार माणसाच्या मनात येत असताना त्यांनी आपले मन कोणासमोर तरी मोकळे करण्याची गरज आहे त्यासोबत आत्महत्येचा विचार मनात आल्यास कोणीही आपली आत्महत्या एक दिवस जरी पुढे ढकलली तरी कदाचित तो त्याच्या आत्महत्येच्या विचारापासून परावृत्त होऊ शकतो कारण माणसाचे आयुष्य बदलायला कधी कधी एक घंटा अथवा एक क्षणही पुरेसा होतो रमेश आज माणूस माणसाच्या घराड्यात असूनही एकटा पडलेला आहे एक कारण एका संवादाची कमतरता त्यामुळे माणसा माणसातील संवाद वाढायला हवा विजय हो व्हॉट्सअपवर सतत मेसेज पाठवणे म्हणजे संवाद नव्हे सोशल मीडियावर असलेले आपले हजारो मित्र म्हणजे आपले खरे मित्र नव्हे त्यामुळे संवाद हा प्रत्यक्ष भेटून बोलून होत नसले तरी तो फोनवर बोलून अथवा व्हिडिओ कॉलवर करून व्हायला हवा प्रत्येकाने असा एक मित्र अथवा मैत्रीण आयुष्यभर सांभाळायला हवी ज्याला किंवा तिला आपण आपल्या आयुष्यातील सर्व गुपीत सांगू शकू रमेश विजय असा एखादा तुझा मित्र आहे का विजय हो आहे ज्याला माझे अगदी लहानपणापासूनची सर्व गुपिते जी माझ्या घरच्यांनाही माहीत नाही आम्ही जेव्हा कधी प्रत्यक्ष भेटतो तेव्हा आमच्यात कमीत कमी दोन ते तीन तास तरी संवाद हा होतोच इतकेच काय माझे लग्न न करण्याचे जे कारण कोणालाच माहीत नाही अगदी माझ्या घरच्यांनाही ते कारण घरच्यांनाही ते कारण नाही माहिती त्याला माहीत आहे आत्महत्या रोखण्याचा संवाद हा हाच एक उत्तम उपाय आहे त्यामुळे कोणासोबत कोणत्याही विषयावरील संवाद करणे टाळता कामा नये रमेश माझी आणि उमाची मैत्री खूप घट्ट होती पण आमच्यातील संवाद मात्र कदाचित तितका घट्ट नव्हता तो असता तर कदाचित ती माझ्याशी तिची मन मोकळी करू शकली असती विजय मन मोकळे करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे लिखाण त्यामुळे प्रत्येकाला रोजनिशी लिहिण्याची सवय असणे उत्तम असते मग ते शब्द फक्त कागदावर उमटणे गरजेचे आहे असे नाही ते संगणकाच्या स्क्रीनवर उमटलेले तरी काही हरकत नाही पण ती उमटायला हवे रोज स्वतःच्या स्वतःशी संवाद होणे फार गरजेचे आहे रमेश तू अगदी योग्य ते बोललास आता मी निदान रोजच्या रोज माझ्या बायकोसमोर तरी माझे मन मोकळे करत जाईल विजय हेच उत्तम होईल इतक्यात रेशमाचा मोबाईल खनखनतो त्यांच्या बायकोचा फोन इतक्यात रमेशचा मोबाईल खनखनतो त्याच्या बायकोचा फोन असतो तो उचलतो आणि कानाला लावतो पलीकडून त्यांची बायको त्यांच्याशी काहीतरी बोलते आणि त्याचा चेहरा पडतो त्याचा चेहरा पडलेला पाहून विजय काय झाले अचानक तुझा चेहरा कसा पडला रमेश आमच्या माजल्यावर भांड्याच्या घरात राह भाड्याच्या घरात राहणारे कुटुंबातील बावीस वर्षाच्या अविवाहित मुलींनी पंख्याला फास लावणं काही वेळापूर्वीच आत्महत्या केली आज सकाळीच आमची नजरानजर झाली होती नेहमीसारखी मला पाहतच गोड असली होती आता तिच्या आत्महत्यामागे कारण काय असेल विजय नुकतंच